Hello मंडळी, welcome back to new blog. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, गुढी उभारली आहे आपली, दर्शन घ्या. रांगोळी काढायला चालू आहे आणि बघा आपली गुढी. आणि आज अ, गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने आज आपल्याला अ, नवीन रिक्षा घ्यायला जायचं आहे. नवीन शोरूम कॅशमध्ये रिक्षा घ्यायची आज आपल्याला. आणि आज गुढीपाडवा असल्यामुळे खूप चांगला मुहूर्त आहे, त्यामुळं आज अ, काकाची रिक्षा घ्यायला जायचं आहे शोरूमला. तर अ, मंडळी, आम्ही आजच्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत होतो, कारण अ, आजच्या दिवशी आज अ, जायचं आहे आपल्याला नवीन रिक्षा घ्यायला. त्यासाठी आजच्या दिवसाची खूप अ, वाट बघत होतो. तर अ, मंडळी, मावची पण गुढी उभारून झाली आहे. काय माऊ, काका कुठे आहेत? काकाची रिक्षा घ्यायला जायची आज आपल्याला, नवीन रिक्षा घ्यायची. काकाचा परमिट वगैरे सर्व आलाय आणि आज अ, जायचंय नवीन रिक्षा घ्यायला. चला काका, आवरलंय का? आम्ही जाणार आहे काका, मी, अ, पवन आणि विशाल. विशालला कॉल करायला लागेल, अ, बघायला लागेल विशाल आलाय की नाही, कुठपर्यंत आलाय. मग काकू, तर अ, मंडळी, अ, निघायच्या पहिले तर अगोदर माऊनं बनवलेले पोहे खाऊयात अगोदर आणि मग नंतर निघूयात. काकू, गुढीपाडव्याच्या आणि अ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, निघालोय आपण आता अ, नवीन रिक्षा घ्यायला अंबरनाथला. अंबरनाथच्या शोरूमला जायचंय आणि मग तिथून आपल्याला नवीन रिक्षाची डिलिव्हरी घ्यायची आहे. तर आम्ही सोबत आहे बघा विशाल, काका, पवन आणि हे आपले तोफिक भाई, आमचे मित्र. आता एवढे जण आम्ही जातोय अ, नवीन रिक्षा घ्यायला. तर मंडळी, आपला बॅच परमिट सर्व आलं होतं, पण आजच्या दिवसाची आम्ही वाट बघत होतो. तर अ, रिक्षा घ्यायची आहे काकाची. काकाची रिक्षा आज घ्यायला आपण निघालोय ऑन the way. आणि आता जस्ट आलोय आम्ही आता इथे अंबरनाथमध्ये. मंडळी, एम वाय ऑटो वर आपण आलोय जस्ट नवीन रिक्षा घ्यायला. जस्ट पोहोचलो इथे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या रिक्षा आहेत, म्हणजे अं, दहा, टोटल अकरा रिक्षा आहेत आणि या अकरा रिक्षामधून आपल्याला एक रिक्षा चॉईस करायची आहे. तर मंडळी, रिक्षाची किंमत बघा गेलं तर अं, रिक्षाची किंमत आहे बेसिक दोन लाख छत्तीस हजार अं, दोनशे एकोणसत्तर प्लस आर टी ओचे सात हजार सहाशे, इन्शुरन्स आहे अं, दहा हजार दोनशे रुपयाचे इन्शुरन्स आहे आणि मीटरचे तीन हजार शंभर, असे टोटल मिळून दोन लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणसत्तर रुपये. टोटल रिक्षाची किंमत अं, आहे दोन लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणसत्तर रुपये. आणि जर परमिट नवीन असेल तुमचं तर प्लसमध्ये पंधरा हजार डी डी हा वेगळा आर टी ओला भरावा लागतो. आणि मित्रांनो, जर रिक्षा कॅशमध्ये घ्यायची ठरवलं तर शोरूमला काय करावं लागतं, आर टी जी एस करावं लागतं मित्रांनो. कॅश तिथे घेत नाहीत किंवा ऑनलाईन जीपे वगैरे असं काही पेमेंट तिथे चालत नाही. जर तुम्हाला रिक्षा घ्यायची असेल तर त्यासाठी सांगतोय. त्यात एक लाख नव्वद हजारापर्यंत कॅश घेतात आणि बाकीचं आर टी जी एस घेतात किंवा वरचे सात सात आठ हजार रुपये कॅश घेतात, नाही तर बाकीचे सर्व आर टी जी एस करायला सांगतात. तर हे तुमच्या माहितीसाठी सांगतोय. एखाद्या वेळेस काय काय होतं, जेव्हा आपण कॅश रिक्षा घ्यायला जातो शोरूममध्ये किंवा आपल्याला माहीत वगैरे काय नसतं आणि आपण डायरेक्ट तिथे कॅश किंवा ऑनलाईन पेमेंट असं करून आपण तिथे जातो आणि मग विषय काय होतो, मग तिथे गेल्यावर ते लोक बोलतात की मग मला आर टी जी एस करायला लागेल, ऑनलाईन जीपे वगैरे ते चालणार नाही आहे किंवा कॅश, थोडे कॅश आणि थोडे आर टी जी एस असं काय करायला लागेल. तर त्यासाठी अगोदरच तयारीत राहावं लागतं मित्रांनो. जर कॅशमध्ये रिक्षा घेत असाल तुम्ही तर त्यासाठी आर टी जी एस करावं लागतं. आर टी जी एसला एक किंवा दोन दिवस लागतात आणि ते आर टी जी एस झाल्याशिवाय ते रिक्षा पण आपल्या हातामध्ये देत नाहीत. केलं तर खूप साऱ्या रिक्षा आहेत आपल्याकडं आणि या रिक्षामधून आपल्याला एक रिक्षा चॉईस करायची आहे. तर बघूयात आता आपण रिक्षा कुठली चॉईस करायची काय बघूया, सर्व रिक्षा अगोदर चेक करूयात.
मला वाटतं ती नाही ती ही.
तर मंडळी काकासाठी रिक्षा घ्यायला आलोय आपण मेन म्हणजे इथे आणि आज खरंच पाडव्याचा दिवस आहे, शुभ दिवस आहे आणि त्यानिमित्तानं आज आपल्याला रिक्षा पण भेटलेली आहे. तर गाडी बघायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता पेट्रोलचं इथे पेट्रोल टँक आहे आणि बॅटरी बघायला गेलं तर बॅटरी एक्साईडची आहे आणि टायर बघायला गेलं तर टायर तुम्ही ते बघू शकता सीआरचे टायर आहेत आणि या साईडला C N G C N G plus petrol गाडी आहे Bajaj R E B S six point two C N G plus petrol. आता गाडी फिटिंग करायची, गाडी फिटिंग आपल्या इथे करायची नाही आहे, गाडी आपल्याला बनवायची आहे. तर मंडळी परमिट बघून घ्या, इरादा पत्र म्हणजे परमिट, या परमिट शिवाय आपल्याला रिक्षा भेटत नाही. तर मंडळी ही गाडी चॉईस केली आहे आपण. जेव्हा कंपनीमधून गाडी येते तेव्हा या ओपनच गाडी येत असते मित्रांनो. इथे आल्यानंतर आपण घेतल्यानंतर ते फिटिंग वगैरे ते सर्व बाकीच्या गोष्टी होत राहतात. तर जे तिकडून येताना गाडी अशीच ओपनच येते. तर ही गाडी आपण चॉईस केली आहे, तुम्ही ते बघू शकता C N G plus petrol Bajaj R E B S six point two. हे काय plate C N G plate ना. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता आपण इथे गाडी आणायला आलो इथे एम वाय ऑटो के ऑटो मोबाईलवर. तर इथे ना आपण आज रिक्षा घेतलेली आहे नवीन. तर यांनी आपल्याला सी एन जी प्लेट पण दिलेली आहे. तर आपण बऱ्याच वेळा दुसऱ्या शोरूममध्ये पण रिक्षा घेतल्यात, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही जर बघितलं नसेल तुम्ही तिथे बघू शकता. तर तिकडं आपल्याला ही जी प्लेट आहे C N G plate तर ती आपल्याला तिकडे कुठेही आपल्याला भे- दिलेली नाही आहे. तर आपण आम्ही फर्स्ट टाइम इथे आलो अ, रिक्षा घ्यायला, तर इथे यांच्याकडून आपल्याला सी एन जीची प्लेट पण भेटलेली आहे. जर तुम्हाला पण रिक्षा घ्यायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, कारण सी एन जी प्लेट पण भेटते. कारण ही सी एन जी प्लेट आपण जर दुसऱ्या कुठे दुसरीकडे जर गेलो तर तिकडनं आपल्याला सी एन जी भेटणार नाही, कारण ही प्लेट असेल तरच आपल्याला सी एन जी तिथे फिल करतील आपल्या रिक्षामध्ये. कारण या प्लेटशिवाय दुसरीकडे म्हणजे बॉम्बे किंवा आपण नाशिक किंवा आपण गावाकडे गेलो किंवा कुठे गेलो, बाहेर कुठे गेलो तर तिकडे जर आपल्याला ही जी प्लेट आहे या प्लेटशिवाय सी एन जी भेटणार नाही. हा, तर हा स्वतः यांच्या स्वतःचा प्लांट आहे हा. अ, त्याच्यामुळे ते अ, इ- इथून जे रिक्षा घेऊन जातात फक्त त्यांनाच ते ही प्लेट रिक्षासोबत अ, देतात. तर तुम्हाला इथे रिक्षा घ्यायची असेल तर तुम्ही इथे नक्की घ्या. आणि याच्यावर नंबर पण आहे याचा, या नंबरवरती तुम्ही कॉल पण करू शकता. तर मंडळी पेमेंट वगैरे सगळं झालंय, गाडी तयार झाली, आता गाडी घेऊन जायचं आपल्याला घरी. मंडळी आपली रिक्षा फायनली घेतली आपण रिक्षा. चला गाडीची पूजा करायला. आतून हे हार वगैरे, माऊ ताट वगैरे सर्व रेडी. चालायचं, त्या गाडीची पूजा करायची आहे नवीन आणलेल्या. तर मंडळी एक रिक्षा आहे कल्याणला, विशालची रिक्षा कल्याणला आहे आणि एक रिक्षा आपल्या गावाकडं आणि बाकीचे इथे हे बघा. आणि आता जस्ट नवीन घेतलेली आज. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपल्या नवीन रिक्षा, नवीन ही एक रिक्षा, ही एक रिक्षा, सध्या तीन रिक्षा आहे इथे. आणि आता जस्ट पूजा चालू आहे.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ ਨੌ ਪੰਤਾਲੀ। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਹਲੀ ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਾਂਭੀ ਫਿਰਦੇ ਕੀ ਫਾਇਦਾ ਮੁਟਿਆਰੇ ਨੀ, बारा साल भੱਜੀਆਂ ਚਰਾਈਆਂ, ਛੱਡੇ ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੇ। ਹਰ ਸਾਹ ਨਾਲ ਯਾਦ ਤੈਨੂੰ ਕਰਦੇ ਰਹੇ, ਕੋਈ ਸਾਡੇ ਵਾਂਗ ਕਰੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਕਹਿੰਦੇ ਮਿੰਟੋ ਮਿੰਟ ਪੱਟ ਨਾ ਤੂੰ ਹੱਸ ਬੱਲੀਏ, ਕਿਹੜਾ ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਬੱਲੀਏ। ਸਾਡੇ ਮੈਟਰ 'ਚ ਆਉਂਦੀ ਨਾ ਪੁਲਿਸ ਬੱਲੀਏ, ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਕਿਹੜਾ ਦੱਸ ਬੱਲੀਏ।
ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਹਲੀ, ਕਾਹਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ?
तर अं, मंडळी, पूजाचा कार्यक्रम इथे संपन्न झालाय. आता ही नवीन घेतलेली जी रिक्षा आहे तिला आता उद्या बनवायला जायचंय. फूड अस्तर हे सर्व बनवायचंय उद्या. हॅलो गाईज, हे देखो अपनी मंडळी, अपनी पब्लिक. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.